एका ॲक्ट्रेसने गेल्या वर्षभरात 30 वेळा दुबईला प्रवास केला आणि प्रत्येक वेळा भारतात परत येताना तिने सोने आणले. म्हणजेच तिने दुबईहून भारतात सोन्याचं स्मगलिंग केलं. ही ॲक्ट्रेस म्हणजे कन्नडची रान्या राव. रान्याला स्मगलिंग केलेल्या सोन्यासाठी प्रति किलो मागे 1 लाख रुपये देण्यात आले. रान्या रावने प्रत्येक ट्रिपमध्ये सुमारे 12 ते 13 लाख रुपये कमावले. दुबईहून सोन्याची स्मगलिंग करण्यासाठी अभिनेत्रीने मॉडिफाईड जॅकेट आणि बेल्ट वापरले होते. जेव्हा डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स म्हणजेच DRIने तिला अटक केली, तेव्हाही ती तिच्या मॉडिफाईड ड्रेसमध्ये स्मगलिंग करत होती. अधिकाऱ्यांनी तिच्या ताब्यातून सुमारे 15 किलोग्रॅम वजनाचे सुमारे 12.56 कोटी रुपये किमतीचे सोन्याचे बार जप्त केले. रान्याने सांगितलं की ती कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे DGP Ramchandra Rao यांची मुलगी आहे. त्यांच्या मुलीच्या अटकेवर रामचंद्र राव यांनी सांगितलं की जेव्हा त्यांना या घटनेबाबतीत माहिती मिळाली तेव्हा त्यांना धक्का बसला आणि ते निराश झाले. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.